अवधूतचिन्तन श्री श्रीस्वामी समर्थ श्रीगुरुचरित्रां कृताति अध्याय चौथा त्रैमूर्ति श्री दत्तात्रेय अवतारकथा ॐ श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वते नमः श्रीगुरुभ्यो नमः श्रीकुलदैवताय नमः तत् श्रोतेः त्रैमूर्ती श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे प्रथम मी तुला ऋषी कोण होते ते सांगतो सृष्टी निर्माण करण्यापूर्वी सर्व जलमय होते त्यात हिरण्यगर्भ झाले तेच रजोगुणापासून निर्माण झालेले ब्रह्म त्यालाच ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न झाले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य कृतू आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले त्या सप्तर्षींपैकी अत्रींची पत्नी अनसुया ही श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबाच होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही थोर पतिव्रता असलेल्या तिची पतीसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अत्री अनुसुया यांची सगळी हकीकत सांगितली इंद्र म्हणाला महातपस्वी अत्रींची पत्नी अनसुया असामान्य पतिव्रता आहे ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते ती कुणालाही विनमुख करीत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाहीतर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावे लागेल देवांचे गाराणे ऐकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या प्रतिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू नाही तर यमलोकाला पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले मग सती अनुसुयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा धारण केला मग ते तिघेजण अत्रि ऋषींच्या आश्रमात आले त्यावेळी अत्रि ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते अनुसुया आश्रमात एकटीच होती ते अनसुयेला हाक मारून म्हणाले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षा वाढ तुमच्या आश्रमात सदा संतपर्ण चालू असते अतिथी अभ्यांगताना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाहीतर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनसुयेला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले बसावयास दिले त्यांना अर्घ्यपाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाली आपण स्नान करून या तोपर्यंत पाने वाढते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनसुयेने त्यांना बसावयास पाठ दिले पाने मांडली व वा अन्न वाढावयास सुरुवात केली तेव्हा ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगावर वस्त्र न ठेवत आम्हाला भोजन वाढ नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनसुया आश्चर्यचकित झाले ती परमज्ञानी सती साध्वी होती तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतीव्रतेचे धर्म मोडेल माझे मन निर्मळ आहे पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल असा विचार करून अनसुया त्या भिक्षूंना तथास्तु असे म्हणत आत गेले तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आले तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा ती भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले आणि काय आश्चर्य त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली अंगाई गीते गाऊ लागली ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होते त्यांना आता अन्नाची क्षुधा नव्हती त्यांना हवे होते ते आईचे दूध त्याचवेळी अनुसुयेला वात्सल्याने पाना फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपविले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव अनुसुयेच्या तपोबलाने तिची बाळे झाली तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी ऋषी अनुष्ठान संपून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य झाले अनसुयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली ही तीन बाळे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्रि ऋषीने अंतर्ज्ञानाने ओळखले तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश अत्रि ऋषींपुढे प्रकट झाले आणि वर माग असे ते अत्रींना म्हणाले तेव्हा ते अनसुयेला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत इच्छा असेल तो वर मागून घे तेव्हा अनसुया हात जोडून म्हणाले नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चरेने प्रसन्न होऊन येथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे देवश्रेष्ठांनो तुम्ही बालरूपाने आमच्या घरात आलात तर पुत्ररूपाने येथेच राहा तेव्हा तथास्तू म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाला श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त येथेच राहील तोच त्रिमूर्ती आहे असे समज अनसुयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची देव करीत तेथेच राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्तांच्या ठिकाणी स्थापन केले तेव्हापासून दत्त अनुसूयेचा पुत्र श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला अत्रि म्हणून अत्रेय व अत्रि अनुसुयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रेय महाप्रभू हाच परंपरेचे मूळ पीठ आहे अशा प्रकारे सिद्धमुनी नामधारकाला दत्तजन्म अवताराची अद्भुत कथा सांगितली ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला मग तो सिद्धमुनीनं म्हणाला श्री गुरुदत्तात्रेयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा सिद्धयोगींनी तथास्तु म्हटले दत्तात्रेयांचा दत्त अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला या दिवशी दत्तजयंती असते अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील त्रैमूर्ती म्हणजेच दत्तात्रय अवतार कथा नावाचा अध्याय चौथा इथे समाप्त होतो बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त